नमस्कार. लवकरच येणाऱ्या दिवाळी सणासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक दिवे घरच्या घरी कसे बनवावे याचं मी प्रात्यक्षिक आज मी तुम्हाला दाखव दाखवणार आहे. आणि याच्या पुढच्या सिरीजमध्ये सुद्धा अशा बऱ्याच प्रकारचे दिवे आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही माझ्या या Varsha Prasade चॅनलला सबस्क्राईब करा. तर आणि माझं लवली सिस्टर आर्ट हे फेसबुक पेज आहे आणि इन्स्टा पेज पण आहे, त्याला पण तुम्ही सबस्क्राईब करा की जेणेकरून तुमच्या या सपोर्टनी मी अजूनसुद्धा तुम्हाला छान छान व्हिडिओ मी तुमच्या समोर प्रेझेंट करू शकेन. तर आज हा एकदम बेसिक दिवा कसा करायचा तो पाहूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य काय आहे, हा स्पार्कल पेपर आहे. स्पार्कल पेपर हा सेल्फ ॲडेसिव्ह आहे. हे नसेल तर तुम्ही वेल्वेट पेपर, क्लॉथ घेतलं तरी चालेल. हा एम डी एफ बोर्ड आहे. त्याच्यानंतर हे मणी आहेत, प पर्ल आणि गोल्डन मणी आहेत. त्याच्यानंतर हा स्टिक आहे. ही गोटापट्टी स्मॉल म्हणजे एकदम बारीक अशी, आणि हे बॉल चेन आहे, हे पण स्टिक आहे. आणि दिवा होल्डर लागेल आपल्याला आणि हे पॉईंट फायची वायर लागेल. तर सर्वप्रथम मी इथं काय केलेलं आहे, हा एम डी एफ बोर्ड जो आहे, तुमच्याकडे एम डी एफ बोर्ड नसेल तर तुम्ही का साधा कार्डबोर्ड घेतला तरी चालेल. तो या आकाराने आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि तो या एम डी एफ बोर्डला स्टिक करून घ्यायचा आणि साईडला ही गोटापट्टी अशी त्याला ग्लूनी चिकटवून घ्यायची की ज्याच्यामुळे आपला हा बोर्ड दिसणार नाही. तर मी हे करून ठेवलेलं होतं असं. आणि इकडे हे असे अल्टरनेट मणी आणि सोन्याची गोल्डन मणी आपण अशी ह्याची एक माळ बनवून घेतलेली आहे आणि या आकाराला फिट होईल एवढी ती आपण मणी त्याच्यामध्ये घालून घेतलेली आहेत. आणि मी चेक करून बघितलं की हे ह्याचं मेजरमेंट बरोबर होतं आहे का, तर हे बरोबर होत होतं आहे म्हणून आपण आता थोडंसं हे मणी सुटू नयेत म्हणून थोडंसं आपण ह्याला टाईट करून घेऊया. जास्त नाही करायचं अजून आपल्याला, कारण गोल्ड चेन जी बॉल चेन आहे ती लावायची आहे. आता आपण काय करायचं, हे बॉल चेन आहेत ना, आधी आपण ह्या दोन्ही याला लावून घेऊया. सर्वप्रथम बाहेरची लावायची आणि जेणेकरून ही आपली जे पाठी कॉर्नर वगैरे पूर्ण कवर झाले पाहिजेत. ही मेटलची बॉल चेन आहे, त्यामुळे हे स्टिकिंग एकदम छान झालं पाहिजे. आणि एकदा बॉल चेन लावल्यानंतर जरा दहा मिनटं ड्राय झाल्यानंतरच दुसरी चेन लावायची आपण. पूर्ण साईडला लावून घ्यायची.
आता हे ड्राय झालेली आहे. आता आपण ही दुसरी चेन लावून घेऊया. परत आपण स्टिक लावून घेऊया. मी अशा बल्क ऑर्डर्स घेते. तुम्हाला माझी ही दिव्या करण्याची पद्धत आवडली असेल तर तुम्ही नक्की मला ऑर्डर देऊ शकता आणि कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्हाला अजून माझ्याकडनं कोणत्या प्रकारचे दिवे बघायला आवडतील ते पण तुम्ही सांगितलं तरी सुद्धा चालेल. तर येण्या दिवाळीच्यापर्यंत आपण खूप छान छान अजून दिवे बनवायचा प्रयत्न करूया. आता एक्स्ट्रा झालेला आपण कट करून टाकूया. माझं फेसबुक पेज आहे लवली सिस्टर आर्ट आणि इन्स्टा पेजमध्ये पण आपण तुम्ही लवली सिस्टर आर्टला लाईक करू शकता. आता हे ड्राय झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ही मण्याची रिंग जी आपण बनवलेली ती फिट करून घेऊया आणि स्टिकनी ती टाईट करून घेऊया आणि नंतर स्टिक करून घेऊया बी सेवन थाउजंड लावून. अजून एक्स्ट्रा हे लावल्यानंतर हे एकदम मजबूत होऊन जाईल. हे स्टिक लावल्यानंतरसुद्धा दहा ते पंधरा मिनटं ड्राय व्हायला द्यायचं आपण, नाहीतर ते सगळं आपलं काम खराब होऊ शकतं. आज आपण हा बेसिक दिवा करतोय, तर ह्याच्यानंतर येणाऱ्या व्हिडिओजमध्ये मी अजून खूप छान छान तुम्हाला दिवे करण्याची पद्धत दाखवणार आहे. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि तुम्ही मला बल्क ऑर्डर देऊ शकता. आता आपण हे होल्डर घेतलेलं आहे, त्या होल्डरला आपण स्टिक लावून घेऊया आणि ते बरोबर ह्याच्यामध्ये ते आपण फिक्स करून घेऊया. आणि आपल्याकडं हा दिवा आहे मेणाचा, तो आपण आता त्याच्यामध्ये घातलेला आहे. एक्स्ट्राची वायर आपण कट करून घेऊया आणि हा आता आपला हा रेड दिवा, बेसिक दिवा रेडी झालेला आहे. तर तुम्हाला माझी ही दिवा करण्याची पद्धत कशी आवडली की नाही ते मला नक्की जरूर तुमच्या कमेंटनी सांगा. Thank you. Happy Diwali.